बदलापूरमध्ये माघी गणेशोत्सवात नारळाच्या नवसाला पावणाऱ्या राजाचं आगमन होत आहे. यंदा रविवारी बदलापूरच्या राजाचं आगमन होणार आहे. मागील 56 वर्षांपासून स्टेशन पाडा परिसरात बदलापूरच्या राजाची स्थापना केली जाते. यंदा बदलापूरच्या राजाच्या आगमन सोहळ्यात विशिष्ट बदल करण्यात आलेत. दरवर्षी कार्यशाळेपासून काढली जाणारी राजाची मिरवणूक यंदा गांधी चौकातून सुरू होणार आहे. गांधी चौकात गणेश भक्तांना मुखदर्शन दिल्यानंतर बदलापूरच्या राजाची भव्य मिरवणूक निघणार आहे. दरवर्षी माघी गणेशोत्सव मंडळ स्टेशनपाडा यांच्या माध्यमातून आकर्षक देखावा साकारण्यात येतो. मागील वर्षी नवदुर्गा देखावा साकारण्यात आला होता, तर यंदा राम मंदिर प्रतिकृती बनवण्यात आली असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. यावेळी अध्यक्ष सचिन जाधव, सेक्रेटरी विरेश धोत्रे, खजिनदार समीर मिरकुटे, हरिश्चंद्र थोरात, उल्हास आंबवणे, प्रफुल्ल मोडक, दिनेश दहिवलीकर, योगेश धोत्रे, विनोद जाधव यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
यावर्षी आपलं आगमन हे 11 फेब्रुवारी 2024 रोजी होणार आहे. दरवर्षी आपण श्री आंबोने बंधू यांच्या कारखान्यातून मिरवणुकीला सुरुवात करतो, पण यावर्षी तिथे एक आपण सलामी देऊन पुढे आपला गणपती गांधी चौकामध्ये नेऊन तिथे मुखदर्शन करून मोठ्या थाटामाटामध्ये आणि मोठ्या प्रमाणामध्ये वाद्यवृंदाचा गजर करून आपण साजरा करणार आहोत.
हा गणपती उत्सव जो आहे हा गेल्या 56 वर्षापासून चालू केलेला आहे. ह्या वर्षीचं जी रूपरेषा जी आहे ते यंदा रामाच्या अवतारावर आपण ही रूपरेषा तयार केलेली आहे आणि राम मंदिर उभारलेलं असून त्यात मूर्ती रामाची आपण मूर्ती तयार केलेली आहे. आणि ह्यावेळेचं असं एक वेगळेपणा केलेला आपण का ह्यावेळची जी कमिटी जी आहे ही नवीन कमिटी, दरवर्षी आम्ही कमिटीला प्राधान्य देत असतो. तर सचिन जाधव हे अध्यक्ष आहेत, सेक्रेटरी विरेश धोत्रे, तर त्यांच्या पुढाकाराने आजचं हे जे आपलं आगमन आहे हे फार मोठ्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने ह्या वर्षी आपण करणार आहोत. आणि हे जर आता हे उत्सव हा ही जत्रा जवळ 10 दिवस तर नेहमीप्रमाणे आहेच, खूप मोठ्या प्रमाणात आहे. जवळ 15,000 लोक गणेश भक्त दर्शन घेत असतात. तर ह्यावेळेस देखील त्याचं दर्शनाचं आम्ही व्यवस्था चांगल्या प्रकारे केलेली आहे. आणि दुसरं विशेष असं आहे का ह्यावेळेस आम्ही सामाजिक कार्यक्रमाच्या दृष्टिकोनातून रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे, दुसरं मेडिकल कॅम्प ठेवलेलं आहे. तर अशा अनेक प्रकारचे उपक्रम आम्ही ह्यावेळेस ठेवलेले आहेत.
यावर्षी आम्ही जे देखावा सादर करणार आहे तो ND studio यांच्यामार्फत जो आम्ही राम मंदिराचा देखावा सादर करणार आणि आमची मूर्ती पण रामाचं प्रतीकासारखी आमची मूर्ती असेल. आणि यावर्षीच आमचं खासच असेल, आम्ही आगळं वेगळं यावर्षी आम्ही प्रयत्न करतो तो आगमनाचं, गणपतीचं आगमन आहे आमचं यावर्षी भव्य आगमन गांधी चौकातून सुरुवात होईल आणि त्यावेळेस म्हणजे आमची फटाक्याची आतषबाजी वगैरे आम्ही वेगळ्या स्वरूपात ते साजरं करणार आम्ही आहे. आणि महाराष्ट्रातून फेमस जे आहे असं आम्ही लवली बीट्स आणि दुसरं कलारंग हे ढोलपथक आम्ही ठेवलेलं आहे. त्यामुळे आगमन आम्ही जल्लोषात साजरं करण्याचा प्रयत्न यावेळेस वेगळा करणार आहे.
काय आवाहन कराल बदलापूरकरांना?
बदलापूरकरांना हेच आव्हान आहे, जास्तीत जास्त लोकांनी आगमनामध्ये येऊन आगमनाची शोभा वाढवावी आणि गणेश उत्सव 10 दिवसाचा त्याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी दर्शन घेऊन भाविकांनी दर्शन घ्यावे.